मुलं दत्तक घेताना मायेचा ओलावा महत्वाचा आहे. एका खटल्यामध्ये हायकोर्टानं दत्तक प्रक्रिया रद्द केली आहे. त्याचबरोबर नोकरी भरतीचे पेपर फोडणाऱ्यांना आता 3 वर्षाच्या तुरुंगवासासह 1 कोटीच्या दंडाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. तर इंग्लंडला लोळवत टीम इंडियानं WTC point टेबलमध्ये मोठी उडी घेतली आहे. या महत्वाच्या बातम्या तुम्हाला सकाळच्या बातम्या या पॉडकास्टमध्ये ऐकायला मिळणार आहेत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 6 फेब्रुवारी, वार मंगळवार. आजची पहिली बातमी आहे ती अडॉप्शन संदर्भातली. मूल होत नसल्यामुळं बाळ अडॉप्ट करणारे अनेक दाम्पत्य आपण पाहत असतो. पण दत्तक घेतलेलं मूल आणि पालकांच्या नात्यात मायेचा ओलावा निर्माण होत नसेल तर काय? मुंबईतल्या एका दाम्पत्याच्या याचिकेवर निर्णय देताना मुंबई हायकोर्टानं दिलेला हा निकाल महत्वाचा ठरतोय. आधी ही केस नेमकी काय आहे ते जाणून घेऊयात. मुंबईत राहणाऱ्या एका दाम्पत्यानं एका संस्थेतनं 5 महिन्यांपूर्वी एक बाळ दत्तक घेतलं होतं. मात्र मुलगा फार अग्रेसिव्ह होता. इतकंच नाही तर हा मुलगा कचऱ्याच्या डब्यातलं अन्न खायचा. मुलाची ब्लड टेस्ट केल्यानंतर त्याला डायबिटीस संबंधी आजार असल्याचं उघड झालं. शेवटी त्या मुलामधलं आणि दत्तक घेणाऱ्या दाम्पत्यामधलं जे नातं होतं त्यात मायेचा ओलावा काही निर्माण होईना. बॉन्डिंग निर्माण होत नसल्यामुळं हे अडॉप्शन रद्द करा अशी मागणी दाम्पत्यानं संस्थेकडे केली. पण आता एकदा अडॉप्शनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ती रद्द करायची असेल तर कोर्टाची परवानगी घ्यावी लागते असं त्यांना सांगण्यात आलं. शेवटी हे प्रकरण मुंबई हायकोर्टात पोचलं. दत्तक घेणारी संस्था आणि दाम्पत्य अशा सर्व बाजू हायकोर्टानं ऐकून घेतल्यात आणि मुलाचं हित पाहून अडॉप्शनची प्रक्रिया रद्द केली आहे. आता या मुलाला नवीन पालक मिळावेत यासाठी पुन्हा एकदा दत्तक प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. दुसरी बातमी आहे सार्वजनिक परीक्षांबाबतच्या कडक कायद्याबाबत. गेल्या काही दिवसांमध्ये स्पर्धा परीक्षांचे पेपर्स फुटण्याची अनेक प्रकरणं समोर आली आहेत. या प्रकरणांमुळे संपूर्ण परीक्षा प्रक्रिया राबवल्यानंतर त्या रद्द कराव्या लागतायत. त्यामुळे विद्यार्थ्यांसह ती प्रक्रिया राबवणाऱ्या व्यवस्थेला मनस्ताप सहन करावा लागतोय. याला आळा घालण्यासाठी आता केंद्र सरकारनं एक कायदा आणलाय. यामध्ये मोठ्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. या संदर्भातल्या the Public Examination Prevention of Unfair Means Bill 2024 आज संसदेत सादर करण्यात आलं. या विधेयकात UPSC, staff selection commission आणि एंट्रन्स टेस्ट जसं की JEE आणि नीट या परीक्षांचा समावेश असणार आहे. या परीक्षांचे पेपर्स फोडणाऱ्यांना किमान 3 ते 5 वर्षांचा तुरुंगवास आणि डमी उमेदवार म्हणून परीक्षा दिली तर तुरुंगवास आणि सुमारे 10 लाख ते 1 कोटी रुपयांचा दंड असणार आहे.
आजची तिसरी बातमी आहे बदललेल्या हवामानाबाबतची. उत्तरेकडल्या थंड वाऱ्यांच्या अभावामुळे राज्याच्या किमान तापमानात वाढ झाली आहे. यामुळे गारठा कमी होण्याबरोबरच दुपारच्या वेळी उन्हाचा चटका आणि उकाड्यात वाढ झाल्याचं दिसून आलंय. आज अर्थात मंगळवारी राज्याच्या किमान तापमानातली वाढ कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उत्तर भारतात थंडीचा कडाका कमी अधिक होतोय. तर सोमवारी पंजाबमधल्या अमृतसर इथं देशाच्या पठारी भागातलं नीचांकी 4.2 अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं. उर्वरित देशात किमान तापमानात वाढ झाली आहे. उत्तराखंडमध्ये हिमवृष्टी होण्याची तर पंजाब, हरियाणा, उत्तर राजस्थान आणि झारखंड या राज्यांमध्ये दाट धुकं पडण्याची शक्यता आहे. राज्याच्या तापमानात वाढ झाल्यामुळे गारठा कमी झालाय. राज्यात किमान तापमानाचा पारा हा 12 अंशाच्या पुढे गेलाय. किमान तापमान 12 ते 21 अंशाच्या दरम्यान आहे. चौथी बातमी पुण्यातल्या शिवाजीनगर कोर्ट ते स्वारगेट या भुयारी मार्गावरल्या मेट्रो चाचणीबाबत आहे. या साधारण 3.5 किलोमीटर अंतरावर भुयारी मेट्रोची चाचणी सोमवारी यशस्वी झाली आहे. मुठा नदीच्या पात्राखालनं सुमारे 13 किलोमीटरवरनं पहिल्यांदाच मेट्रो धावली आहे. जवळजवळ 2 महिन्यांनी शिवाजीनगर कोर्ट ते स्वारगेट हा मेट्रोचा भुयारी मार्ग प्रवाशांसाठी खुला होण्याची शक्यता आहे. आजची पाचवी बातमी आहे हेरगिरीच्या संशयावरनं चीनी कोर्टाकडून एका ऑस्ट्रेलियन लोकशाहीवादी ब्लॉगरला सुनावण्यात आलेल्या जन्मठेपेच्या शिक्षेबाबत. डॉक्टर यांग हेंगजुन असं या ब्लॉगर आरोपीचं नाव असून ते चीनमध्ये जन्मलेले आहेत, पण ऑस्ट्रेलियाचं नागरिकत्व स्वीकारलेले नागरिक आहेत. या प्रकरणी ऑस्ट्रेलियाकडनं वारंवार मुद्दा मांडला होता. यांग हे माजी चीनी राजनैतिक आणि राज्य सुरक्षा कर्मचारी असून ते राजनैतिक विश्लेषक आणि हेरगिरीवर आधारित कादंबरीकार बनले आहेत. सहावी बातमी आहे टीम इंडियाची. WTC point टेबलमध्ये सुधारणा झाली आहे. भारतानं इंग्लंडचा दुसऱ्या कसोटीत 106 धावांनी पराभव केलाय. भारतानं 5 सामन्यांच्या मालिकेत 1-1 अशी आघाडी घेतलीय. या विजयासोबतच भारतानं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या पॉइंट टेबलमध्ये मोठी उसळी घेतलीय. त्यानुसार भारतीय संघ आता दुसऱ्या स्थानावर पोहोचलाय. आजची शेवटची आणि सातवी बातमी आहे ग्रॅमी पुरस्कारासंदर्भातली. अमेरिकेतल्या रेकॉर्डिंग अकादमीतर्फे आयोजित करण्यात आलेला यंदाचा ग्रॅमी पुरस्कार वितरण सोहळा भारतानं गाजवलाय. उस्ताद झाकीर हुसेन, राकेश चौरसिया, शंकर महादेवन, गणेश राजगोपालन, सेल्व गणेश विनायकराम या भारतीय कलाकारांनी हे पुरस्कार जिंकले आहेत. पण या पुरस्कारांच्या स्पर्धेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अबंडन्स इन मिलेट हे गाणं मागे पडलंय. मोदींच्या या गाण्यातनं आहारात बाजरीच्या सेवनानं होणारे लाभ सांगण्यात आले आहेत.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. या पॉडकास्टला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.